Manoj Jarange Patil आता व्यवस्थितपणे समाजाच्या गाठीभेटी घेतात, प्रचंड प्रतिसाद त्यांना भेटतो आहे. मराठवाडा असेल किंवा राज्यभरात ते दौरे करतात. मात्र या सगळ्या दौऱ्याच्या धामधुमीमध्ये त्यांच्या घराकडे थोडंसं त्यांचं दुर्लक्ष झालेलं होतं. त्यांची मुलगी पल्लवी मागच्या 5 ते 6 दिवसापासून आजारी होती, तिला भेटायला त्यांना वेळ भेटला नाही आणि आज त्यांना कळालं. त्यानंतर ते बघायला आले. त्यांच्या आईचं सुद्धा ऑपरेशन आहे, ते सुद्धा त्यांना आजच कळालेलं आहे. त्यामुळे आज ते कुटुंबाला भेटणार आहेत, कुटुंबातील व्यक्तींना. आपल्याला याच्यावरून सगळ्या गोष्टी कळतात की पाटलांचं लक्ष फक्त फोकस समाजावर आहे, आरक्षणावर आहे. थोडंसं त्यांच्या स्वतःच्या कुटुंबाकडे त्यांचं लक्ष आहे. त्यांच्या मुलीने आता तक्रार केली त्यांच्याकडे. काय पाटील, मुलीला काय झालं नेमकं? आणि
नाही, ती आजारी होती 2-4 दिवसापासून शहागडला. मला नाही कळालं, एक दिवस कळालं की ती जास्तच आजारी आहे. संभाजीनगरला ऍडमिट केलं. त्या दिवशी मी संभाजीनगरच्या दौऱ्यावरती होतो. शहाजीराजे साहेबांची जयंती होती त्या दिवशी, गडीला होतो मी तिकडे, वेरूळ गडीला. मी इथून गेलो, मला माहितच नाही. इथं सुद्धा आसपास सुद्धा 2-4 कार्यक्रम होते. आंतरवालीतून पुन्हा वापस आलो, मग मला माहित झालं. त्या दिवशी रात्री आलो, थोडा वेळ बोललो, भेटलो, व्यवस्थित झालं, पुन्हा गेलो. काल पुन्हा फोन आला की जास्त दुखायला लागलं. काल तरी नाही येणं झालं, कारण काल बीड जिल्ह्यात परळीला दौरा होता, परळीला मोठी सभा होती. मग त्या आज दिवसभर पण कार्यक्रम होते. ते कार्यक्रम उरकल्याच्या नंतर ते पुन्हा फोन करायला रडायला लागली, मग आलो. मला परत सकाळी कळालं की आईचं पण माझ्या उद्या बीडला ऑपरेशन आहे, वीर हॉस्पिटल. उद्या मी बीडला जाऊन आईची पण भेट घेणार.
पाटील, या सगळ्या कुटुंबातल्या अडचणी तुम्हाला घाबरून लोक सांगत नाहीत, कारण तुम्ही आता जाहीर केलेलं की कुटुंबापेक्षा मला आता समाज पहिला महत्वाचा आहे, त्यामुळे मुलगी आजारी आहे, आईचं उद्या ऑपरेशन आहे, हे तुमच्यापर्यंत लोक घाबरून पोहोचवत नाहीत तुम्हाला? कारण तुम्ही मागच्या वेळेस तुमचे आई वडील आले तर तुम्ही थोडंसं ओरडला होता लोकांना की त्यांना बघून मी डिस्टर्ब होतो.
नाही, असं आलं तर काय वाटत नाही, पण आजारी म्हणल्याच्या नंतर शेवटी भेटलाच पाहिजे. असं आल्यावर ओरडलं तरी चालतं. असे आले म्हणजे तुम्ही मी समाजात मोठा आहे माझ्यासाठी. पण दुःखाच्या काळात मग ते असं वाटतं नाही आपण जवळ असून बी गेलो नंतर परत ही येण्यापेक्षा तरी मी अगोदर समाजच मानलाय, तरी कळालं लगेच गेलो, असं झालं नाही. तरी अगोदर समाजाचे कार्यक्रम केले, समाज रस्त्यावरती वाट बघतोय, अगोदर समाजाचे कार्यक्रम केले, कारण त्या दिवशी माझी मुलगी होती त्या दिवशी मी संभाजीनगरला होतो. परंतु समाजाचे कार्यक्रम पुढं आणि मी हॉस्पिटलकडे कसं जायचं, लोक खूप रस्त्यावरती उभा आहेत, रात्र झालेली, त्यामुळे मी ते कार्यक्रम पूर्ण केले. कालही परळीचे कार्यक्रम पूर्ण केले बीड जिल्ह्यातले, आजचेही कार्यक्रम मी पूर्ण केले आणि मग त्यानंतर आलो. आता
किती किती दिवसानंतर मुलीला भेटतात?
2-3 एक महिन्यानंतर तेच मला हॉस्पिटलला भेटायला आले त्यावेळेस.
त्याच्यानंतर 3 महिन्यात.
नाही, हा त्याच्यानंतर मध्ये
आणि आईचे पण ऑपरेशन उद्या येते, मला आज कळालं.
हा काल मी डॉक्टरांचा फोन आलता, तुमच्या आई हॉस्पिटलला ऍडमिट आहे म्हणून. आणि काल मी बीडच्या दौऱ्यावर होतो काल, पण परळीचा कार्यक्रम असल्यामुळं नारायणगडला पण कार्यक्रम होता. मी बीड शहरातून गेलो होतो आणि डॉक्टरांचा फोन आलता की तुमची आई ऍडमिट आहेत म्हणून, तर त्यांचं ऑपरेशन मोठं करावं लागतंय असं त्यांचं म्हणणं होतं. ठीक आहे म्हणलं, मी परळीचा कार्यक्रम करून वापस येतो. आणि परत मध्ये लोकांनी दुसऱ्या मार्गे कार्यक्रम ठेवल्यामुळं तसंच ते कार्यक्रम करत करत अंतरवालीला आलो. आज पुन्हा फोन आला, ते उद्याचं ऑपरेशन ठरलं. आजचे कार्यक्रम केले आणि मुलीला भेटून उद्या आईकडे जाणार.
पाटील, कुटुंबातलं कोणी आपल्या आजारी असेल, आई असेल, मुलगा असेल तर चांगले चांगले माणसं तुटून पडतात, काळजीत पडतात. तुमच्याकडे एवढी हिंमत कशी येते हो? समाजासमोर तुम्ही लक्ष देत नाही.
नाही, शेवटी आपण आपलं कुटुंब मोठं करू शकतो, ते सुखात राहते परवडून लेकरांचं मराठ्यांचं. त्यामुळे मी आता ते विषय बाजूलाच ठेवलेला आहे. पण आता दुःख म्हणल्याच्या नंतर शेवटी सगळे कार्यक्रम उरकून आपल्याला असलेल्या वेळेत जायला हरकत नाही. आपण रात्रीच्या वेळेत कुठं मुक्कामाच्या ठिकाणी झोपण्यापेक्षा किंवा अंतरवालीत झोपण्यापेक्षा आपण मुलांना आईला भेटून त्या हिशोबाने निघालो.
पण ही हिंमत कुठून आहे घराकडे दुर्लक्ष करायचं?
नाही, शेवटी काय असतं माहिती आहे का, हा समाज खूप वर्षापासून अन्यायाच्या खाईत दडलेला. इमानदारीनं खूप मोठमोठाले लढे झाले. इमानदारी आरक्षणासोबत होती का नव्हती मला नाही, मी कोणावर आरोप करणारातला पहिल्यापासूनच पोरगा नाही. कारण मी जर मुलगा म्हणून काम करतो तर मला अधिकार नाहीये कोणाला नाव ठेवण्याचा, आणि मला सुद्धा अधिकार ठेवण्याचा कोणाला अधिकार नाही. कारण मी माझी इमानदारी आरक्षणाशी आणि समाजाशी
पण मुलगी थोडी नाराजच होती तुमच्या,
होते. काल बी खूप रडली म्हणलं, आता मलाही पर्याय नव्हता. समाजाच्या पुढं कार्यक्रम ठेवले की पोट दुखलं की रडते, पोट दुखलं की रडते असं आहे. आता बरं आहे, तब्येत बरी आहे, ताप आहे वाटतं अंगात आणखी बरीचशी, परंतु उपचार सुरू आहे. आता उद्या आईचं पण
थोडं मन अडकतं ना घरात आपल्या मन, शेवटी माणूस आहात तुम्ही.
शेवटी आता चलो.
पाटील, थोडं थोडं मला माहिती आहे तुम्ही भावनिक झाला, डोळ्यात पाणी आले, पण ठीक आहे, पण तुमचा संघर्षाचा लढा फार मोठा आहे. मी थोडं दुसरे प्रश्न विचारतो 24 तारखेबद्दल, की नेमकं 24 तारखेकडे फार आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. 24 तारखेला नेमकं काय होईल, काय अंदाज आहे?
शेवटी समाजाचा प्रश्नाचा मोठा निर्णय आणि आपण कुठं जबाबदारीनं काम करत असताना आपण पाऊल निर्णायक आणि व्यवस्थित उचललं पाहिजे. माझ्या समाजाचा लॉस झालेला आहे, पुढच्या काळात सुद्धा नाही झाला. मग आपल्याला जो संघर्ष टोकाचा करावा लागेल तो करायची तयारी ठेवायची, पण समाजाचं नुकसान नाही होईल. कारण माझा समाज इतक्या ताकदीनं कधीच एकत्र आलेला नाही आणि आता एकत्र आलाय तर राजकीय दहशत सगळी माझ्या मराठा समाजानं संपवली. नसता या राजकीय लोकांची तालुका तालुक्यावर, जिल्ह्या जिल्ह्यावर दहशत असते. या राजकारणी लोकांच्या दहशतीला मराठा समाज सध्या आता घाबरतच नाही, कारण स्वतःचे मुलं डोळ्यासमोर ठेवले त्यावेळेस राजकारणी डोळ्यासमोर ठेवून मोठे केले, त्यांच्यासाठी झगडला भांडला माझा मराठा समाज, काय पदरात नाही पडला माझ्या मराठा समाज. मग आज आपल्या लेकरासाठी झुंजायला हरकत काय? म्हणून मराठा समाज सगळा रस्त्यावरती. यांची मी सुद्धा पुरी दहशत मोडून काढलेली आहे राजकीय लोकांची. यांनी सुद्धा खूप दहशत माझ्या बरोबर मराठ्यांवरती केली. त्यामुळे मराठा समाजावर आता जरी गृहमंत्र्यांनी खोटे गुन्हे दाखल करून मराठा समाज घाबरवण्याच्या तयारीत ते असले, मराठा घाबरत नाही. जितक्या केसेस करतील तितके गृहमंत्री अडचणीत येणार, तितका मराठा समाज उठला. आम्ही न्यायालयात जाणार आहे. आम्हाला मी पहिल्यांदा तुमच्या अभिन लोकमतच्या चॅनलवर सांगतोय, मला मगाशी पण सांगायचं होतं की आम्ही सुद्धा मानवाधिकार आयोगामध्ये सगळ्या एसपींच्या, पोलिसांच्या आणि गृहमंत्र्याच्या विरोधात जाणार आहे. आम्ही सुद्धा आता 24च्या नंतर जर आमचा निर्णय झालाच तर आम्ही सुद्धा त्यांच्यावर 420 गुन्हे दाखल कसे होत नाही, त्यांनी सुद्धा आमची फसवणूक केलेली. काय किती वेळेस आले, किती वेळेस कोणत्या महिन्यात देऊ म्हणले, 15 दिवसात देऊ, 20 दिवसात देऊ, ही आमची जनतेची फसवणूकच. आम्हाला सुद्धा कोर्टाचे दरवाजे ठोठावता येते, मान्य न्यायालय आम्हाला सुद्धा न्याय देणार आहे. ही आमची फसवणूक का केली? आम्ही सुद्धा त्याच ताकदीनं मागं लागणार त्यांच्या.
24 तारखेला काही राजकीय निर्णय होणार अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे, कारण लोकसभेची निवडणूक आहे, विधानसभा येते आहे, राजकीय निर्णय होऊ शकतो अशी सुद्धा चर्चा सुरू.
नाही, माझा राजकारण मार्ग नाही, मला समाजाला आरक्षण पाहिजे. त्यांनी ते आचारसंहिता लागायच्या अगोदर कॅबिनेट घेतले, त्याच्यात मराठा समाजाला अपेक्षित होतं की सगळे सोयरींची अंमलबजावणी करून हैदराबादच्या गॅजेटचं सगळे गुन्हे मागे घेतील, ही सगळ्यांना अपेक्षा होती. पण त्या दिवशी सुद्धा त्यांनी मराठ्यांची फसवणूक केली, त्या दिवशी सुद्धा त्यांनी डावच टाकला पुन्हा एकदा, गोड बोलून गोड बोलून दिवस मारून नेले. आणि आता आचारसंहितेच्या नावाखाली मराठा समाजाला खेळवत ठेवायचं. पण मराठी तुम्ही डाव टाकला, मराठी प्रतिडाव 100% टाकणार, 100%. आम्हालाही कायदा आहे, तुम्हाला आहे तर आम्ही खेळणार. परंतु काही ठिकाणी जाणून बुजून गृहमंत्र्याच्या सांगण्यावर काही काही पोलीस अधिकारी त्यांच्या पदाचा गैरवापर करायला लागले, त्यामुळे आम्हालाही त्यांना खेचणं कोर्टात गरजेचं. कारण
मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयऱ्यांसाठी 4 महिन्याची वेळ दिली, त्याच्यानंतर लगेच गुन्हे मागे घेणारी प्रोसेस सुरू केली आणि त्याच्यावर काम सुरू आहे असं म्हटलेलं आहे. विश्वास का नाही वाटत सरकार?
4 महिने कशामुळे? कोण म्हणलं त्यांना 4 महिने वेळ? तुम्ही मनाने ठरवणार म्हणजे असं कसं होऊ शकतं? तुम्ही कोणाशी चर्चा केली का मला 4 महिने 5 महिने, तुम्ही काय कसं काय मनाने ठरवणार? आम्ही त्यांना सांगतो तुम्ही ह्याच कॅबिनेटमध्ये घ्या.
ह्याच कॅबिनेटमध्ये घ्या. तुम्ही 4 महिने 5-6 महिने मनानेच मागणार, असं कसं होईल? असं कसं होऊ शकतं? आणि हे बघा, काही केलं नाही मग तुम्हाला समाजाची विनाकारण तुम्ही लाट अंगावर घ्यायला लागला. आणि गुन्हे मागे घेतले घेतले, कोणते गुन्हे मागे घेतले? कोणाला पत्र पण नाही
घेणार
घेणार तर तुम्ही 7 महिन्यापासून तेच चालू आहे, मग घेणार तेवढंच चालू आहे. आणि रोज गुन्हे दाखल करणं बी चालू आहे. किती लोकांवर करणार आहे साहेब तुम्ही? गृहमंत्री साहेब शहाणे व्हा, नका भानगडीत पडू तुम्ही माझ्या नादी लागायचे. तुम्ही ते 6 कोटी मराठ्यावर आता गुन्हे दाखल करणार का?
आता पुन्हा एकदा
सगळे तयार झाले आता गुन्हे अंगावर घ्यायला. पुढची प्रोसिजर गृहमंत्री साहेब तुम्हाला नाही माहित, तुम्ही आणखीन तरी डावू नका टाकू माझ्या, तुम्हाला जड जाईल ते विनाकारण. कारण शेवटी मराठ्यांचे नाराजीचे लाट, सगळा जनता एका बाजूला आणि मराठ्याची संख्याच एका बाजूला. जरा घ्या समजून, नका भानगडीत पडू तिसऱ्याच.
तुम्ही बोलताना आता म्हटलं की ताकद दाखवणं गरजेचं आहे, समाजाची एकजूट दाखवणं गरजेचं आहे. आता 24 तारखेच्या याच्यामध्ये पुन्हा तुम्ही तेच आवाहन करणार समाजाला एकवटण्यासाठी. समाज एकत्रित आणणं एवढं गरजेचं आहे का, आणि समाज एकत्रित आल्यानंतर काय फायदा होऊ शकतो?
न्यायच मिळणार आमच्या लेकराला. आम्हाला सुद्धा हे बघा, त्यांना जर दुसऱ्याचे मत शक्य वाटते त्यांच्या पुढे पुढे केलं जातं, मग आम्ही एवढा समुदाय असून आमचे लोक एवढे मतानं बिन संख्येनं मोठे असताना आमची गिनती केली जाणार नसली आणि आमच्यावर जर अन्यायच केला जाणार असला तर आम्हाला शक्ती दाखवावं लागणार आहे. आणि मराठ्यांची सुद्धा भीती त्यांच्या मनात राहिलीच पाहिजे, जशी बाकीच्यांची तशी. बाकीच्या बाजूला गेले की ते म्हणतात ते बाजूला जाऊन जमणार नाही, आपल्याला फटका बसल. मराठ्यांचा सुद्धा दणका बसलाच पाहिजे ना. त्यामुळे मराठा समाज विचार करणार आहे यावरती, 100% करणार आहे. माझा राजकीय मार्ग नाही पण मराठा समाज विचार करणार.
तुमचं आता बोलताना तुम्ही म्हटलंय फक्त मराठा समाज नाही तर दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, 12 बलुतेदार असेल, यांनी सुद्धा जागृत राहणं गरजेचं आहे, एक राहणं गरजेचं आहे, असं तुम्हाला काय वाटतं?
आज आम्ही आरक्षण मागतोय म्हणून तुम्ही आम्हाला विरोध करताल पण उद्या त्याला तुमच्यावर सुद्धा ही वेळ अशीच आणू शकते, म्हणून सावध राहा म्हणतोय. तुम्ही आमच्या बाजूने या नाही म्हणलो, ओबीसी बांधवांनी सुद्धा सावध राहा.
पण या सगळ्या समाजाचा पाठिंबा ऑलरेडी तुमच्या पाठीशी आहे.
मी सावध करायला त्यासाठी त्यांना की एवढा मोठा मराठा समाजाचा समुदाय असून जर इतकं सरकार दडपशाही करणार असलं, तुम्ही जर असंच इमानदारीनं आंदोलन चालवायचं ठरवलं, 12 बलुतेदार असतील, दलित बांधव असतील किंवा मुस्लिम बांधव असतील, 12 बलुतेदार छोटे छोटे असतील, ओबीसी बांधव असतील, धनगर बांधव असतील, यांनी जर असं आंदोलन करायचं ठरवलं, एवढ्या मोठ्या समुदायाचे जर हे आले करत लागले आणि तुम्ही जर इमानदारीनं आंदोलन चालवायचं ठरवलं तर तुम्ही समजून चालायचं असंच होऊ शकतं, म्हणून तुम्ही सुद्धा सावध राहणं गरजेचं आहे किंवा एकत्र येणं सुद्धा गरजेचं
चिरडून तुम्ही आवाहन कराल माझ्यासोबत सगळे एकत्रित या, कुठल्याही समाजाचा,
नाही. एवढा मोठा मी नाहीये पण त्यांनी समजून घ्यावं.
पण तुमच्यावर विश्वास आहे. आता धनगर समाजाची मंडळ तुम्हाला भेटतात, शिष्टमंडळ, तुम्ही त्यांच्याकडे गेलात, प्रकाश आंबेडकर दलित समाजाचे नेतृत्व करतात, ते तुमच्या सोबत आहेत, बाकी ओवेसी असतील, इम्तियाज जलील असतील, यांनी सुद्धा तुमच्याबद्दल सहानुभूती निर्माण केलेली आहे. त्यामुळे त्यांना एक आवाहन केलं तरी सगळे पाठीशी येऊ शकतात.
नाही, आता कसं आहे, माझा राजकीय मार्ग नाही, पण काही होऊ शकतं. बघू 24ला समाज काय म्हणतो, काही होऊ शकतं, त्याचं काय सांगता येतं आज. परंतु राजकीय मार्ग माझा नाहीये, माझा पहिल्यापासूनचा तो शब्द आहे. मला त्या राजकारणाचा जास्त
हा लढा सामाजिकच राहील.
सामाजिक, मला जनचळवळीवर जास्त विश्वास आहे, कारण 70-75 वर्षात नाही मिळणार जनचळवळीमुळेच मिळालं.
निश्चितपणे आपण या ठिकाणी बघितलं की कणखरपणे मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील हे सतत सरकारला खेळतायत, कुठल्याही पद्धतीने माघार घ्यायला तयार नाहीत. मात्र आपल्या मुली आणि आईबद्दल आज हळवे होताना मनोज जरांगे पाटील मी बघितलं.